नमस्कार मित्रांनो, Konkan म्हटलं की डोळ्यासमोर येतात ते उंच माडपोफळीच्या बागा आणि निळाशार समुद्र. पण आज मी तुम्हाला एका अशा बीचवर घेऊन आलोय जो दापोलीची शान मानला जातो. अर्थात तो बीच आहे Ladghar Beach. या ठिकाणाला Tamas Teertha का म्हणतात आणि इथे आल्यावर तुम्ही काय काय मजा करू शकता हे आज सगळं आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. Ladghar Beach दापोलीपासून फक्त दहा किलोमीटर अंतरावरती आहे. पुणे मुंबईवरून तुम्ही स्वतःच्या गाडीने ताम्हिणी घाट किंवा वरंधा घाटातून सात आठ तासामध्ये इथे पोहोचू शकता. येथील जवळचे रेल्वे स्टेशन आहे खेड. तिथून तुम्ही रिक्षा किंवा एस टी बसने दापोली आणि मग लाडघरला येऊ शकता. इथे येणारा रस्ता खूप सुंदर असून दोन्ही बाजूला असलेली हिरवळ तुमचं मन मोहून टाकेल. या ठिकाणाला Tamas Teertha म्हणतात कारण की असं मानलं जातं की संध्याकाळी सूर्यास्ताच्या वेळी इथल्या लाटांवर पडणाऱ्या किरणांमुळे पाणी तांबूस दिसतं. धार्मिकदृष्ट्याही याला खूप महत्त्व आहे. जर तुम्ही ॲडव्हेंचर लवर असाल तर हा बीच बेस्ट आहे. इथे तुम्ही parasailing, banana ride, jet ski, bumper ride यासारख्या असंख्य राईड्सचा आनंद घेऊ शकता. इतर बीचच्या तुलनेत इथले रेट्स थोडे परवडणारे आहेत. याशिवाय मुलांसाठी उंट आणि घोड्याची सवारीसुद्धा इथे उपलब्ध आहे.
इथं पाणी नसतं रे. हा ना? जाऊ दे, दहा किलोमीटर म्हणा.
जाऊ दे तिकडं, याला अंजरलेला.
ए, नाही रे, अंतरले अंतरले. हळूहळू वळवतोय रड्यावर. ए, त्याला सांगितलं ना. ए गप्प
<laughs> वडली वडली, हा शाबास, पळा पळा गार्गी.
तरी वळली लागा.
ए लेकर जाम झाला.
ए,
ए इकडे बघ ना प्रशू,
इकडे इकडे काकाकडे.
इकडे इकडे बघ.
जरा अडचणीचं झालंय त्याला.
एवढे झाले तर बिस्किट पुढे काय सोडा नाही गाडी,
खायचंय बाबा, लई भूक लागली आम्हाला.
बिस्किट पडायला लागले खाली. ए सागर पुढे गेला थोडं पळवायला सांग, कडाला गेला पळवायला सांग.
येतोय,
घेतलाय घेतलाय सगळं घेतलाय. गार्गी
चाललंय तिकडच चाललंय आता. चांगली राईड मारली हा त्यांनी.
हा दोन हजार. पळा पळा शाबास.
माझ्या मजा येते ना, माझ्या जास्त
<laughs> ये गार्गी अरे तोंड झालेला आहे.
लाडघरमध्ये मोठ्या रिसॉर्ट्सपेक्षा होमस्टे जास्त लोकप्रिय आहेत. इथे समुद्राला लागूनच अनेक घरगुती राहण्याची ठिकाणे आहेत. त्यांचा एका दिवसाचा रेट दिवसाला दीड हजार ते तीन हजार रुपये इतका आहे. हे रेट्स सीझननुसार बदलत चालतात. जेवणाबद्दल बोलत झालं तर इथले कोकणी फिश थाळी नक्की ट्राय करा. ताजी मासळी, सोलकढी आणि गरमागरम भाकरी हा बेत तुमच्या ट्रिपचा आनंद दुप्पट करेल. जे शाकाहारी आहेत त्यांच्यासाठी सुद्धा इथे अस्सल कोकणी पालेभाज्या आणि उकडीचे को मोदक मिळू शकतात. कोकणाला भेट देण्याचा सर्वोत्तम काळ आहे ऑक्टोबर ते मार्च, कारण यावेळेस हवामान खूप छान असतं. वीकेंडला इथे गर्दी असते, त्यामुळे शांतता हवी असेल तर आठवड्याच्या मध्ये प्लॅन करू शकता. माझी तुम्हाला एक रिक्वेस्ट राहील की बीचवर कुठेही प्लास्टिक करू नका, कारण आपलं Konkan स्वच्छ ठेवलं पाहिजे. तर मित्रांनो, कसा वाटला हा व्हिडिओ हे कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर याला लाईक करा, शेअर करा आणि असेच नवे नवे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया अशाच एका नवीन प्रवासात. तोपर्यंत पाहत राहा तुमचं आवडतं चॅनल. Thank you.